नमस्कार.
नमस्कार दादा, कोणता गट आहे?
नमस्कार. नमस्कार, आमचा शिंदे गट धनुष्यबाण. सर्वप्रथम मी आपल्या लोकशाही चॅनलचे आणि सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत करतो, कारण हा एवढा मोठा जनसाई जमला आहे तो फक्त शरददादांच्या एका शब्दामुळं आणि जे काही आहे ते फक्त तालुक्याचे सर्वस्व म्हणजे आपला माणूस आणि शरददादा सोनवणे. तर तरी आपण सर्वांनी या चॅनलच्या मार्फ मा- मार्फत जे काय आहे छायाचित्रण ते अतिशय सुंदर पद्धतीने चाललेले आहे. तरी आमचा शिंदे गटाचे आमचे सावरगाव कुसूर या गणाचे उमेदवार संतोषदादा चव्हाण व जितेंद्र शेठ ढोले तसेच प्रकाश मामा गिदे हे आहे. आम्ही त्यांचा कार्यकर्ता म्हणून त्यांचे फॉर्म भरण्यासाठी इथे उपस्थित झालेलो आहे.
सकाळी शरद दादांनी दहा वाजताचा टाइम दिलता, आता बारा वाजायला आले सर, अजून दादा आले नाही का? त्यांना अजून उशीर होणार आहे का प्रेक्षकांना अजून?
नाही, दादा तर निघालेले आहे, कारण अं, पूर्ण जुन्नर तालुक्यातील तमाम शिवसैनिक यायचे बाकी आहे, कारण अं, सर्व गटातले उमेदवार काही राजुरी बेला ती साईड अं, लांब लांबचे गट असल्यामुळे त्या व्यक्तींना टाइम लागत आहे, त्यामुळे थोडासा का आपल्या कार्यक्रमाला उशीर झालाय. त्याबद्दल अं, शरदांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.